CMARATHI, चर्चाही होणारच.
सांबरे येथे दत्तजयंतीनिमित्त आयोजित महाप्रसादातून झालेल्या दुर्दैवी विषबाधा घटनाची तात्काळ दखल घेत KLE सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी अत्यंत संवेदनाशीलता आणि वेगाने मदतकार्य सुरू केले. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन KLE हॉस्पिटलकडून तातडीच्या 5 ॲम्ब्युलन्स तसेच डॉक्टर्सची विशेष वैद्यकीय टीम सांबरे येथे रवाना करण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या वैद्यकीय पथकाने विषबाधित नागरिकांची तपासणी, प्राथमिक उपचार तसेच गंभीर रुग्णांना सुरक्षितपणे वैद्यकीय सुविधांकडे हलवण्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण केले. या तातडीच्या मदतकार्यामुळे अनेकांचे जीव वाचण्यासाठी मोठी मदत झाली. या संवेदनशील प्रसंगी KLEच्या वेळेवर केलेल्या सहकार्याबद्दल माजी आमदार राजेश पाटील तसेच सांबरे गावचे सरपंच व ग्रामस्थांनी माननीय कोरे साहेब, KLE staff आणि चंदगड प्रो टीमचे मनःपूर्वक आभार मानले. तसेच भाजपा नेते संग्राम कुपेकर यांनीही घटनास्थळी व रुग्णालयात भेट देऊन सर्व रुग्णांची विचारपूस करत दिलासा दिला व प्रशासनाला तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले. एकंदरीत या दोन्ही नेत्यांनी दाखवलेली सहानुभूती व तात्काळ मदत मिळण्यासाठी केलेले प्रयत्न हे उत्तम राजकारणी समाजहितासाठी प्रेरणादायी ठरत आहेत. घटनास्थळी KLEचे चंदगड जनसंपर्क अधिकारी श्री सुनील शिंदे, श्री सुनील वायदंडे, श्री सोमनाथ पाटील तसेच संदीप गावडे यांनी स्वतः उपस्थित राहून रुग्णांना मार्गदर्शन आणि आवश्यक सहकार्य केले. ग्रामस्थांशी संवाद साधत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ही संपूर्ण घटना दाखवून देते की आपत्तीसमयी प्रशासन, संस्था आणि स्थानिक यंत्रणा एकत्र आल्या तर जीवितहानी कमी करणे शक्य आहे. सांबरे गावात सध्या परिस्थिती स्थिर असून पुढील तपास व वैद्यकीय उपचार सुरू आहेत. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आणि स्वामी समर्थांच्या इथं भक्त मंडळींच्या वतीनं सांबरे येथे महाप्रसादाचं आयोजन केलं होतं आणि त्या महाप्रसादाच्या माध्यमातून काही नागरिकांना विषबाधा झाली आणि ह्यामध्ये तातडीनं KLE hospital आणि रिसर्च सेंटरच्या टीम्स आदरणीय प्रभाकर कोरे साहेबांच्या माध्यमातून इथं सांबऱ्याला पाठवण्यात आल्या. साधारण 5 मेडिकल टीम्स त्यांच्या इथं उपस्थित होत्या. KLEच्या माध्यमातून आलेल्या सर्व डॉक्टर्स आणि त्यांच्या मेडिकल टीमचं या विभागाचा एक लोकप्रतिनिधी, एक कार्यकर्ता या नात्यानं मनापासून आभार मानतो. आणि जेवढ्या तातडीनं इथं ही आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली त्याबद्दल नामदार हसन मुश्रीफ साहेब असतील, नामदार आंबेडकर साहेब असतील, हे सर्व आरोग्य विभागाचे सर्व जे देवदूत म्हणून आपण मानतो डॉक्टर्सना आणि त्यांच्या सर्व टीमचा मी मनापासून आभार मानतो.